तर फायनली घरातली सर्व कामं झाले आणि आम्ही तिघे पण रेडी झालो. हे कानातले ठेव.
घेऊया सांग. ठेवते, थांबा. मी घरात कोण आहे घरात?
एक लाख एक लाख लागतील आत्ताच्या डेटमध्ये.
मी.
एक काहीतरी मागवलंय, काय? नमस्कार मित्रांनो, मी अश्विन घरत, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं समजलं असेल आजचा ब्लॉग कसा होणार आहे. तर आज आम्ही करतोय रुद्र अभिषेक पूजा. ॲक्च्युली आपल्याला म्हणजे खूप लवकर करायची होती, जेव्हा आपण या नवीन रूममध्ये शिफ्ट झालो ना तेव्हाच आपल्याला करायची होती, पण ते आपण कामामध्ये बिझी, पुन्हा आपला बिझनेसमध्ये बिझी होऊन होऊन ते राहूनच गेला होता. तर यावेळेस कसं म्हणजे अक्षय तृतीया पण होती, तर काल होती हां, तर काल एवढा मोठा मुहूर्त होता ना का आम्ही जवळजवळ सहा ते सात दिवस झाले, म्हणजे तुम्ही पकडा दहा दिवस झाले आम्ही पंडितच्या पाठी लागलेलो का आपल्याला तीस तारखेला पूजा करायची आहे. पण त्यांचे ते पण एवढे बिझी होते ना का एक एक दीड दीड महिना अगोदरच ते बुक करून ठेवल्या होत्या. तर आपल्याला कालच्या दिवशी काही करता नाही आला. तर आज आहे एक मे, तर आज आपण रुद्राभिषेक पूजा करणार आहोत. आणखीन आता काल कसं म्हणजे पूजा आहे आपल्या घरामध्ये आज रुद्राभिषेकची, तर अर्धा सामान आणलेला आहे आणि अर्धा सामान राहिलेलं आहे, म्हणजे आता हार फूल वगैरे याची ऑर्डर दिलेली आहे. तर आता मी मार्केटमध्ये जाते, स्नेहा पण घरी तयारी वगैरे करते म्हणजे नैवेद्य वगैरे बनवण्यासाठी. तर मी आलोय बाहेर, तर हे सर्व ज्या ज्या गोष्टी राहिल्यात ना त्या सर्व घेण्यासाठी आलोय पूजेच्या. आणखीन मला शर्ट पण घ्यायचा आहे, तर आता शर्ट पण चॉईस करणं म्हणजे ना अख्खा दिवस जाते तरी मला एक शर्ट चॉईस नाही होत. पण आता कसं तरी आता काहीतरी म्हणजे व्हाईट कलरचा नाहीतर क्रीम कलरचा असा काहीतरी शर्ट मी चॉईस करतो आणि मग नंतर या घरातल्या ज्या सर्व काही पूजेच्या वस्तू आहेत त्या घेतो आणि मग घरी येतो. आणि हा मित्रांनो, या ना आपला सत्तावीस तारखेला रविवारी आपला नवीन मसाला तयार झाला आहे. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून प्रॉन्स क्रॅकर्स म्हणजे कोलंबी पापड आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया, ज्या ज्या वस्तू राहिल्यात पूजेच्या त्या सर्व घेऊया आणि मग नंतर येऊया घरी. आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल. मिठाई पण घ्यायची आहे, तर पटापट मिठाई पण घेऊया. तर शॉपिंग झालेली आहे, तर आता हार फुल राहिले ते घेऊया आणि जाऊया घरी. कशी पूजा आहे तर गजरा पण घेतोय.
काय यो?
काय बोलतोय, काय व्हिडिओ आहे यूट्यूबवरती आहे. कसं आहे,
हा.
कसं आहे?
अरे नाही आहे बाबा.
चाळीस रुपये काय फूट? किती दाखव, किती फूट येईल? अजून दोन, अजून एक, अजून एक, अजून एक, बस दे आता सगळाच दे ना. किती होतील? हां एकशे साठ रुपये चालेल ते. मग आज सगळी दुकानं वाटतं लवकर बंद झाली ना?
त्यांची
इथली इथं तुझ्या इथं लागतं ती
नाही, तो ती संध्याकाळची.
संध्याकाळी येतात का?
तिचा मला अवसाला लागेल बाबा.
किती देऊ?
एकशे साठ.
एकशे साठ. तर आता हार फुल राहिलेत, इथे ऑर्डर दिली होती काकीकडं. झालंय ना आपला? आणि बेलपत्र
तुला वीस
हां
एकशे आठ जास्ती दिली.
जास्त आहेत ना? हां, आज एक मे आहे ना, त्याच्यामुळे सगळं बंद आहे. मुहूर्त वाटतं चांगलं आहे वाटतं, काल आज आणि उद्या तीन दिवस. तर सर्व आपण हार फुल घेतलेले आहेत काकीकडनं, ऑनलाईन केले हां पैसे. चला thank you. तर चला आता घरी जाऊया आणि पटापट रेडी होऊया. काय राहिलं आहे की नाही पुन्हा एकदा स्नेहाला फोन करतो. मिठाई पण घेतले, मला शर्ट पण घेतलेला आहे, स्नेहासाठी गजरा पण घेतलेला आहे. स्नेहाला एकदा फोन करतो आणि कन्फर्म करतोय, कारण कसं असतं माहिती आहे का, कधी कधी ना घाई गडबडीमध्ये आपण विसरून जातो आणि जी इम्पॉर्टंट गोष्ट असते ना तीच राहून जाते. तर काही मला म्हणजे एकदा मी घरी गेलो ना का परत मला रिटर्न यायला नाही लागलं पाहिजे इथं मार्केटमध्ये, म्हणून आत्ताच फोन करून एकदा कन्फर्म करतो, मगच घरी जातो. आता मी घरी आलोय आणि स्नेहा बघा इथे नैवेद्य बनवते. काय काय बनवते आज नैवेद्यासाठी?
sheera बनवते, खीर बनवते आणि मिठाई, फ्रुट्स तर आपण आणलेलेच आहे.
हां हां, मिठाई आणलेली आहे, फ्रुट्स आणलेले आहे. हे सर्व करून स्नेहाला मग नंतर मेकअप करायला जायचं आहे.
हो, आज मी विचार केला की आपण पार्लरमधून मेकअप करते, बघूया आता एक भेटली आहे कसं करते.
हा
कसं आपली युट्यूब फॅमिलीमधून ताई येते, बोलते आम्ही करून देणार, मग कसं ना त्यांना लांबून बोलवायला बरोबर नाही वाटत ना.
हा, भरपूर लांब राहतात,
एक ताई आहे, ते आपल्याकडून मला वाटतं दीड वर्ष झाले, ते लास्ट पौर्णिमापासून आपल्याला बोलव, वट पौर्णिमापासून, पण ते खूप लांब राहतात, मग ते इथे कधी येणार बरोबर नाही वाटत.
तर आम्हाला पण बोलवायला कसं जरा बरोबर नाही वाटत.
कसं आहे आपल्या घरी तेवढं लांबून येणार आणि आपला मेकअप करून परत जाणार, मग बरोबर नाही वाटत.
हा
अजून आपले जवळपासचे पण आहेत, पण मला तेच रिझन आहे, दुसरं काय नाही की एवढे गरमीचे बोलवायचे त्यांना, ते पूर्ण व्हॅनिटी बॉक्स घेऊन येतात.
हम्म
मी पण केलेलं आहे ना, तर मला माहिती आहे.
बोलवायला काही बोलू शकते, पण त्रास किती होईल याच्यामध्ये. हा,
असं पण नाही ना की आपण ते आले, आपली मेकअप केली, आपण शांत बसणार, बोलणार, मेकअप करून घाई होईल म्हणून त्याने घरी जाणार ना, आपण आपल्या घरी केलेलं आहे.
आणि स्वतः तुम्ही कोर्स केलेला आहे, तुला माहिती आहे कसं काय असतं याच्यात.
हो, किती हे होते माहिती मला.
हम्म, मग
आता मी स्वतःचं का नाही करत, कारण ते प्रोडक्ट पण पाहिजे तसे, तर तेवढं प्रोडक्ट नाही आहे, तर आपण बघूया आज बाहेरून करून थोडं.
हम्म लिचू आणि मँगो बघा कसे खेळतात कपड्यांच्या बिलांसोबत. लिचू आली, लिचू, लिचूला समजला. लिचू मँगो.
तर फायनली घरातली सर्व कामं झाले आणि आम्ही तिघे पण रेडी झालो पूजेसाठी. सानू साईडला बसली, ती बोलते मला तिथं बसायचंय.
हो, तिला पण मी घेऊन गेले पार्लर मध्ये की तू पण कर, फक्त तिने हेअर कर्ल्स केले बस, दुसरा काही केला नाही पोरीनी, पण जाऊ दे तिची चॉईस.
तर आता आपल्याला चारचा टायमिंग दिलेला आहे पंडितने. तर आता वाजले चार पाच झालेलेच आहेत.
चार वाजले.
तर चला आता मंदिरामध्ये गेल्यावरती बोलूया. स्नेहाने मेकअप कशी केली, साडी कुठली लावली, कलर ते तुम्हाला दाखवतो. असं दिसणारच पण सिनेमॅटिक मध्ये दाखवतो.
हो हो,
तर सानूनी पण हेअरस्टाईल केली का कर्ल्स वाली?
हा तर निघले तिचे आता, ती आली धावत.
ती खाली कधी आली आताच? चल जायचा.
हम्म
तर फायनली जिथे आरामात मंदिर आहे, जिथे आम्ही नेहमी येतो, दर सोमवारी येतो पूजा करण्यासाठी, त्या मंदिरामध्ये आलो.
हम्म हो, झाले पार्टनरने पिशवी.
चल चल सानू. हम्म.
चले सानूला, सानूचे हेअर कट झाले.
पंडित पण आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार पंडितजी.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर फायनली पूजा वगैरे झालेली आहे. एवढी भारी पूजा झाली ना, खरंच खूप छान वाटलं आजचा.
हो हो खरंच सगळ्यांसाठी आम्ही प्रे केलाय ना, नेहमी करतोय आम्ही.
हा, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी सर्वांसाठी प्रे केलेला आहे.
हो,
आणि आता जस्ट आम्ही ना लाईव्ह गेलो होतो, तर
वीस मिनिटासाठी गेलेलो, मस्त बोललो वगैरे, अर्धाच बोललोय.
अर्धा तास बोललो पण आपण पस्तीस मिनिटं.
बापरे, <laughs> कसं निघून जातं ना लाईव्ह आल्यावरती कळत नाही ना.
हा,
आणि आज खरंच खूप छान छान मेसेज येत होते, तर खरंच खूप छान वाटला.
लाईव्ह मध्ये
Thank you so much. जेव्हा पण आपलं घर होईल.
कानातलं काढलंच ना.
हा, कानातलं काय झालं लाईव्ह मध्येच पडला. आता ज्यांनी बघितलं त्यांना बरोबर आठवण येईल की लिचूने ना त्याचे स्क्रू काढला असा मागून, तर पडलाय तर मी काढूनच ठेवते साईडला.
हम्म. तर हा बघा, हा बॉक्स आला लाईव्ह मध्ये दाखवलेला, पण सांगितलं का जेव्हा तुम्ही उद्या ब्लॉग बघणार ना तेव्हा तुम्हाला समजेल. तर हा आलेला आहे
हो, आयकियावरून
आयकियावर ना. म्हणजे काय झालं माहितीये का, जे आपण कपडे ठेवण्यासाठी काय त्याला बोलतात, ऑर्गनायझर आपण बॉक्स घेतलेले ते आपल्याला कमी पडले, आपण आठ घेतलेले.
ऑर्गनायझर बॉक्स. हो, चार.
आता किती ऑर्डर केलेत? चार. तर चला आता अनबॉक्सिंग करू याची. किती दिवसामध्ये आलं आपण ऑनलाईन घेतलं तर?
परवा केलेला. आपण जेव्हा जाऊन आलो ना तिथे तेव्हा समजला ना की कमी पडतात आपल्याला, तर आपण परत मागवलं लगेच.
म्हणजे हा, पण आपण हा ऑप्शन भारी घेतला, कारण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं का, म्हणजे आयकियाचा ब्लॉग, त्याच्यामध्ये सांगितलं का आपण कपडे कपडे ठेवण्यासाठी काय त्याला बोलतात,
असं काहीतरी नाव होतं, माम चेस्ट सिक्स ड्रॉवर असं काहीतरी होता.
हा. पण नंतर जेव्हा आम्ही हा घेतला, खरंच एवढे हेल्पफुल आहेत ना हे कपडे ठेवण्यासाठी. आता पूर्ण आम्ही सेटअप करणार तेव्हा तुम्हाला दाखवणार.
आणि तुम्हाला दाखवतो की कसं लुक आलाय.
तीन घेतलेले आहेत. एक कितीला भेटला?
एक आपल्याला टू फिफ्टी रुपीजला भेटलाय.
दोनशे पन्नास रुपयाला.
हो
आणि एकदम मजबूत आहे, टेन्शन नाही. काय तुला माहिती नाही, तुम्ही मागवलंच ना. अच्छा, हँडवॉशसाठी हे कितीला भेटले बॉटल?
हो, सिक्स्टी नाईन बस.
सिक्स्टी नाईन. छान आहे मग सिक्स्टी नाईन.
तर बघितलं छोटूसा घेऊया सामान.
हे कानातलं ठेव.
ठेवते, थांबा. मी घरात कोण कोण आहे घरात?
एक लाख एक लाख लागतील आत्ताच्या डेटमध्ये.
मीच आता मी ठेवणार आहे शूट केल्यावर.
नाही पण असं म्हणजे कचऱ्या बिचऱ्यात दिले
बघा कसं पडले बघा, एक लाखची वस्तू पडली आहे घरात.
आत्ताच्या डेटमध्ये एक लाख. आपण कधी बनवलेला पण ते?
हो खरंच, एक लाख म्हणजे नाईन्टी फोर नाईन्टी फाय पर्यंत जातील ना आता.
हा, गा अकरा ग्रॅमचा आहे ना काहीतरी, मग एक लाखापर्यंतच जातील.
हो बरोबर.
तर चला आता आम्ही पूर्ण पटापट सेटअप करतो आणि मग नंतर तुम्हाला एकदा कपाट दाखवतो सेटअप केल्यावर. बघा हा जो पसारा बघताय ना, हे सर्व आता सेटअप करता करता झालंय ना स्नेहा.
हो ना, मेकअप पण पूर्ण उतरला आता माझा, बघ कसं झाला उतार.
हा, तर चला आता तुम्हाला सेटअप कसं झालेलं ते दाखवतो.
बघा आता
हे बघा.
पूर्णपणे आम्ही बॉक्स बॉक्स हे केले. मला वाटतं अजून एक घेतला ना लास्ट तर प्र परफेक्ट होईल, कारण माझे जे ब्लाऊज वगैरे साड्यांचे ते सगळे फक्त राहिलेले आहेत.
हा हम्म.
बघा
तर हे बघा, हे चार बॉक्स मध्ये स्नेहाचे कपडे राहिलेत.
किती खाली झाला, नुसता अंगावर येत होते सर्व.
हा बरोबर ना.
ओपन केला एक दिवशी लावला ना की चार ते पाच दिवसानंतर असं गच्चागच भरले त्या अंगावरती येत असं होते.
हा
तर आता बघा किती मस्त.
हम्म, इकडे पण थांब, ओपनच करून ठेव ना पूर्ण. हे बघा, तुम्हाला एकदा पाच नंबरवरती दाखवतो.
अच्छा ओके, लुक बघा.
हे बघा, तर या साईडला हे जे कपडे आहेत ना, हे सानूचे याच्यामध्ये सर्व राहिले, याच्यामध्ये माझे सर्व कपडे राहिले आणि याच्यामध्ये स्नेहाचे सर्व कपडे राहिले. साड्या तर बाकी आहेत खाली एक याच्यामध्ये, त्या बॉक्समध्ये माझ्या जीन्स राहिल्या.
हम्म.
म्हणजे एवढा हा म्हणजे हेल्पफुल आहे ना, म्हणजे दिसायला असं छोटी साईज दिसते पण त्याच्यामध्ये कपडे एवढे राहतात ना, आणि त्याचं जो बनवलंय ना, बनवलं एकदम क्वालिटी एकदम छान आहे.
हो बघा ना, भरपूर जातात. क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे इतकं हार्ड आहे ना. बघा आता आपण किती कपडे भरले ते आपण ऑनलाईन मागवलं मीशोवरून, इतकी थर्ड क्लास क्वालिटी होती.
हा.
हे बोलले लगेच रिटर्न कर, तर मी रिटर्न करून टाकला, म्हणून बघ आपण काही लिंक वगैरे नाही दिली.
हम्म. खूप जण ही लिंक पण मागत होते, तरी पण आम्ही लिंक नाही दिली.
हां, तर हे तुम्हाला जर पाहिजे ना तर आपण आयकियावाला आहे, बघू जर होत असेल तर आम्ही तुम्हाला लिंक देणार, म्हणजे तुम्ही पण घेऊ शकता, कुठे
पण काही जण जर हा जर नाही जर झाला तर मग तुम्ही इथे आयकियामध्ये जाऊन पण घेऊ शकता.
स्टोअरमध्ये जाऊन घेऊ शकता. बरोबर. बघा ना किती छान, किती पुन्हा इथं कपडे भरलेले असायचे माझे, पूर्ण
हा पूर्ण. आणि माझा हा वाला पण ड्रायव्हर पूर्ण इथपर्यंत, सानूचा पण असं म्हणजे खोलला ना का असे म्हणजे तीन चार ड्रेस खाली पडायचे.
भरलेला असायचा, जागाच नाही, एकदम पसारा कसं असते, कचरा भरलेला तसं दिसायचं. म्हणून आता परफेक्ट आम्ही ठेवलाय, कधी पाहिजे असा काढायचा, याच्यातून कोणता पाहिजे खाली पण काढू शकतो एकदम इझिली, आणि इझिली असं ठेवू शकतो.
एकदम हेल्पफुल आहे. हा, काही जण ना म्हणजे आता जेंट्सचे कपडे आहेत ना ते असे उभे ठेवून ठेवतात, पण मी असे ठेवलेले आहेत.
हो बरोबर.
तर नंतर ते मी बघीन कसं ठेवायचं ते ना.
हा, कारण आपल्याला आता इतकं स्पेस ना, आपण उभं ठेवलं तर मग दुसरे कुठे जाणार. जेव्हा पाहिजे तुम्ही ते तुम्हाला माहिती कशात काय ते काढायचं आणि घालायचं.
हा. हम्म. तर हे बघा, हे बॉक्स आहेत ना, याच्यामध्ये मी शर्ट ठेवलेले आहेत, याच्यामध्ये टी शर्ट ठेवलेले आहेत, याच्यामध्ये जीन्स आहेत आणि त्याच्यामध्ये पण जीन्स आहेत.
जीन्स, इथे पण जीन्स.
तर असं मला माहिती आहे, तर मी कुठलाही बॉक्स घेऊ शकते, मला डेलीचे कपडे यूज करू शकतो.
हो यूज करू शकतो, बरोबर.
तर सानूचं पण बघा, सानूच्या याच्यामध्ये जीन्स ठेवले, याच्यामध्ये टॉप ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये ड्रेस ठेवले, म्हणजे परफेक्ट एकदम राहतात ना.
ड्रेसेस हो. हो मस्त वाटते उलट ना, एकदम खाली खाली भारी वाटते उलटा.
हा. हम्म.
चला
पूर्ण जागा आम्हाला म्हणजे वाटतच नव्हता का एवढी जागा खाली होईल.
मिळेल. आणि आपण बघा ना आपले एकोणीस हजार रुपये वाचले ना पण, कारण जर तो का केला तर बघा आम्ही पूर्ण जर ताई तुम्ही व्हिडिओ बघितली असती ना तर तुम्हाला दिसलं असतं की आम्ही आयकियामध्ये जेव्हा आम्ही शेवटला दाखवलं की बरं झालं नाही घेतला, आम्ही कॅन्सल केला बिलिंग करताना, का कारण आम्हाला हे दिसलं ऑर्गनायझर सेट.
हा, एक ताईनी सांगितलेलं का कॅन्सल का केलं तू एकदा सांग आता. आयकियाचं.
तर आम्ही विचार केला जर आपले कमीमध्ये दोन दोन हजार अडीच हजारमध्ये जर काम होतं तर का आपण एकोणीस हजारचा घ्यायचा, एकोणीस पूर्ण सेटअप वगैरे.
हा, सतरा हजार रुपये. जर स्वतःचं घर असलं तर आपण नंतर फीचर करू शकतोय ना फ्युचरमध्ये.
हा, जेव्हा स्वतःचं घर होईल तर ठीक आहे, कारण त्याला कसं असेंबल कर, परत खोल, परत बंद कर, ये.
आपण डायरेक्ट बनवायलाच देऊ तेव्हा. हा हा हा, हे पण बरं झालं सांगितलंस तुम्ही, कारण आपण जो सतरा हजारचा तुम्हाला आम्ही दाखवला ना, म्हणजे टोटल होता एकोणीस हजारचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला सतरा हजारला भेटत होता.
हा
पण त्याचा कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आयकियावाला आपल्याला दोन दिवसामध्ये डिलिव्हर करतील, मग त्यानंतर जर आयकियावाल्यानं जर असेंबल करायला बोल असेंबल बोलतो ना, बोलवलं, फिटिंग करायला बोलवलं ना, तर ते तीन हजार रुपये घेतील.
हा असेंबल करायला बोलवला तर ते घेतील. हो, अर्बन कंपनी.
ना दुसरा एक ऑप्शन आहे तिथे, काय आपला अर्बन कंपनीवाल्यांना बोलवलं तर पंधराशे रुपये घेतील.
हो, तर आम्हाला असं वाटलं की अठरा हजार भरून सुद्धा मग आपण परत तेवढे पण पे करायचे, मग कुठे ना कुठे आम्हाला वर्थ नव्हता वाटत.
म्हणजे आपण तेवढे पे करायचे तिथे.
आणि आम्हाला ते थोडीशी क्वालिटीमध्ये डाऊट पण होता की कसं ते नंतर घरी आल्यावर यूज केल्यावरती कसं होईल.
हा, आणि कॉमन सेन्स पण आहे ना, जेव्हा आपण ऑनलाईन कुठलीही वस्तू घेतो ऑनलाईन, जसं फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिंत्रावरनं असं काही घेतो असेंबल करण्यासारख्या गोष्टी, तर माहिती आहे का ते त्यांचे free of cost.
free of Installation असतं त्यांचं, इन्स्टॉल फ्री करून देतात.
हा
किती मोठी घ्या किती छोटी टी व्ही युनिट जरी घेतला ना, असेंबल करून इन्स्टॉलेशन त्यांचं फ्री असते.
हा, पण आयकियाचं तसं नाही, त्यांना तुम्हाला तीन हजार रुपये पे करायला लागतील.
हां, पे करायला लागेल.
जर ते नसेल परवड तर मग ते अर्बनवाले.
ते नंतर आपल्याला कळलं ना, मग आम्ही तो पण विचार केला की जर ते इन्स्टॉलमेशनसाठीच आपल्याला तीन हजार रुपये पे करायचे, त्याच्यापेक्षा हे सगळं घेऊया, आणि जो पण चालते तो पण चालू आहे ना, काही गरज नसताना खर्च नाही करायचा.
नंतर सांगितलं. हम्म. बरोबर, गरजच नाही. हा, मग तेच ना.
आपण एक जेठालालचा एक एपिसोड बघितलाय, जिधर जरूरत हो उधर ही चीजें खर्च करू, बरोबर ना?
वाह, तेरे तो दिमाग को मानना चाहिए थे.
खरंच. <laughs> तसंच बोलला, दया नाही स्नेहा, कारण तो बोलला एक एपिसोड मध्ये, हा, जब जरूरत हो तभी खर्च करो, म्हणजे गरज असतानाच वेळेवरती खर्च करा, कारण जे आपण खर्च म्हणजे वाचवला आता एकोणीस हजार, आपला खर्च नाही झाला तर ते कुठे ना कुठे सेव्ह झाले आपल्याकडून, ते फ्युचरमध्ये काहीतरी गोष्टीमध्ये आपला होऊ शकते इन्व्हेस्ट,
दया दया <laughs> स्नेहा, कारण ते आठवण ठेवलीस ना. हम्म. हा, होऊ शकतोय. जेव्हा आपण आपला घर घेऊ, आता दोन एक दीड एक दीड वर्ष आपण आपण हे असंच ठेवणार, स्वतःचं घराचं मस्त की बनवायला देणार आपण.
कशासाठी पण होऊ शकते ना. हा, पुढे घेणार मग आपण, आपण तसंच बनवूया मग. आम्ही काय ते डिझाईन आम्हाला खूप जास्त आवडलेली, तर जेव्हा आपलं घर होईल ना तेव्हा आपण मस्त सेटअप करू मग ते करू.
हा. आणि आता सानूचा टायमिंग झाले, ती तिच्या मैत्रिणीकडे कधी अं, साडेसहा वाजता गेली खेळायला, आता वाजले सव्वा नऊ.
हो, घेऊन या तिला. तुम्ही परत गेलेले पण आणायला, परत तिने पाठवला, नको पप्पा मी येईल बोलू साडेनऊला.
हा, मग ती बोलली नको म्हणा, कारण तिला आम्ही अचानक पाठवतो.
हा तेच, आता आज किती दिवसातून गेली आहे आणि ती सात वाजेपासून काहीतरी गेली आहे, तर ठीक आहे खेळू द्या खूप दिवसानंतर, इथेच आहे खाली, ठीक आहे आणा तिला.
हा, गरमीचा पण टाइम आहे ना, त्याच्यामुळे आम्ही अचानक पाठवतो. हम्म. तर आता तिला आणायला जातो. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
ये.
आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला काय काय बघायला भेटलं. आम्ही Rudra abhishek puja केली, मग त्यानंतर आयकियावरनं आम्ही बॉक्स आणलेला आणि मग नंतर त्याच्यामध्ये आम्ही कपडे कसे सेटअप केले हे तुम्हाला दाखवलं.
हो,
तर व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि भरभरून आम्हाला आशीर्वाद, प्रेम, सपोर्ट द्या.
कारण जेवढा तुम्ही आशीर्वाद देताय तर आम्ही बघतोय की आमची प्रगती होते आणि खरंच आम्ही खूप पॉझिटिव्ह होतोय मग ना, खूप डोकं आमचं इतकं हे झालं, इतके पॉझिटिव्ह झाले, कोणामुळे झालंय?
हा,
फक्त आणि फक्त यूट्यूब फॅमिलीमुळे झालंय.
तर तुमचे हा
जेव्हा पण आपण प्रॉब्लेममध्ये होतो, आपली यूट्यूब फॅमिली इतकं कॉल केले, आम्हाला इतकं समजवलंय की कोणच नाही करू शकत ते, बरोबर ना?
हा बरोबर.
तुम्हाला किती समजवलेलं आहे?
जेव्हा जेव्हा आपल्याला घरातल्यांची गरज होती ना, खरं सांगू तुम्हाला, आपल्या यूट्यूब फॅमिलीने आपल्याला कॉन्टॅक्ट करून समजवलेलं आहे.
समजवलंय, कोण असं करते?
जेव्हा माझ्या जेव्हा आमच्या हातात ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी जेव्हा वॉटर सप्लायचा बिझनेस करत होतो, तेव्हा गाडी गेली होती, कोणीच नाही कॉल, कोणी पण आपल्या यूट्यूब फॅमिलीने कॉल केला.
तेव्हा गाडी गेली, कोणी कॉल नव्हता केला, कोणी नाही.
किती सत्तर पंचा पंच्याहत्तर वर्ष आई रडले.
कितीतरी लोक रडलेले असं सांगितलं तेव्हा आम्हाला फील झाला की आपण काहीतरी शेअर केलंय आणि फक्त आपले व्हिडिओ थ्रूनी आपल्याला इतका जीव लावू शकतात, तर आपल्या घरातले का नाही असं करत?
हा, तुम्हाला आम्ही का तुम तुमच्यासोबत आम्ही का शेअर करतोय, कारण तुम्ही आमची जवळचे आहेत, आमची यूट्यूब फॅमिली आमच्या जवळपेक्षा कितीतरी जवळचे आहेत, हे हृदयाच्या जवळचे आहेत.
हो
कारण गाडी आमची गेली माझ्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी, टेम्पो विकला आमचा, म्हणजे हातात ना गेला, काही कारणाने तो विकायला लागला, तेव्हा आमच्या यु- आपल्या यूट्यूब फॅमिलीने आम्हाला कॉन्टॅक्ट केला, आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला, आम्हाला पॉझिटिव्ह केला.
हो, खूप खूप पो पोलीस होते त्याच्यात, ॲडव्होकेट होते, खूप सारे लोक होते, क्राईम ब्रांचवाले होते.
त्याच्यामध्ये आपण एक त्याच्यामध्ये आपण पुन्हा मग नवीन रिक्षा घेतली, तेव्हा पण आम्हाला खूप जणांनी कॉल केले, घरातलेही सोडून.
हो,
म्हणजे काही आपल्यासोबत चांगलं चांगलं घडलं, चा वाईट पण घडलं, तेव्हा पण आपल्यासोबत आपली यूट्यूब फॅमिलीच होती.
किंवा वाईट घडला.
आणि आम्हाला हे पण सुद्धा माहिती आहे, आमच्यासोबत शेवटपर्यंत आमची यूट्यूब फॅमिलीच राहणार आहे.
हो खरंच.
आणि आम्ही नेहमी हे प्रयत्न करू का आम्ही ना बोलतो ना, तो जो आपला तुमचा आमचा अटॅचमेंट आहे हा बोलतो ना नेहमी राहायला पाहिजे, हे प्रयत्न कर.
<chuckles> नेहमी असंच राहायला पाहिजे आणि जर तुम्हाला
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.